नमस्कार मित्रांनो, साई प्रॉपर्टीजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज पण एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे फक्त तुमच्याचसाठी. तर आजची प्रॉपर्टी ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक डेव्हलप शहर तसेच जिल्ह्याचे राजधानीचे शहर म्हणून ओळख असलेल्या कुडाळ शहरामधील आहे. कुडाळ शहरातील कुडाळ रेल्वे स्टेशन फक्त आणि फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर असलेला 3.59 गुंठेचा NA plot आज आपण पाहणार आहोत. प्लॉटिंग प्रोजेक्टमधला 9 मीटरचा डांबरी रोड लाभलेली तसेच आजूबाजूला शांत स्वच्छ असे कोकणी वातावरण असलेली 3.59 गुंठे NA जागा या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. या प्लॉटचा एंट्रन्स हा डांबरी रोडला एकदम लागूनच असल्यामुळे तुम्ही या प्रॉपर्टीमध्ये अगदी व्यवस्थित एंट्री करू शकता. रस्त्याचा एवढा सोयीस्कर पर्याय तुमच्यासाठी उपलब्ध होणार आहे. या प्रॉपर्टीविषयी बोलायचं तर हा पूर्णपणे मातीचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची खडकाळ किंवा कातळ स्वरूपाची जमीन आढळून येणार नाही. पूर्णपणे स्क्वेअर चौकोनी आकार असलेला हा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये पाण्यासाठी तुम्हाला ग्रामपंचायतचे नळ कनेक्शन मिळणार आहे. जागेमध्ये तुम्हाला 24 तास पाण्याची सोय मिळणार आहे आणि जर तुम्हाला स्वतंत्र पाण्यासाठी विहीर किंवा बोरवेल पाडायची असल्यास नक्कीच चांगली पाण्याची सोय होऊ शकते. मित्रांनो, या 3.59 गुंठेच्या प्लॉटमध्ये तुम्हाला 1000 स्क्वेअर फीटच्या बंगल्यासाठी तयार केलेले RCC स्वरूपात असलेले फाउंडेशन पाया बनवलेला मिळणार आहे. ही प्रॉपर्टी हा प्लॉटिंग प्रोजेक्टचा भाग असल्यामुळे आजूबाजूला बंगल्यांचे तसेच घरांचे बांधकाम झालेले तुम्हाला पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, या 3.59 गुंठेच्या NA प्लॉटच्या डॉक्युमेंटविषयी बोलायचं तर ही सिंगल ओनर असलेली प्रॉपर्टी आहे. जागेचे सर्व कागदपत्र क्लिअर आहेत. टायटल क्लिअर असलेली प्रॉपर्टी आहे. आता मित्रांनो, या प्रॉपर्टीपासूनच जवळची महत्त्वाची ठिकाणे कोणती आहेत व कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने आजची ही प्रॉपर्टी कशी असणार ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रशासकीय दृष्ट्या महत्त्वाचे शहर असलेल्या कुडाळ शहरात असल्यामुळे या प्रॉपर्टीला खूपच महत्त्व प्राप्त झालेले आहे. मुख्य म्हणजे या प्रॉपर्टीपासून कुडाळ रेल्वे स्टेशन हे फक्त आणि फक्त 1 किलोमीटर अंतरावर असल्यामुळे प्रवासाबाबतीत व इतर सोयींसाठी प्रॉपर्टीचे महत्त्व भरपूर प्रमाणात वाढलेले पाहायला मिळणार आहे. या प्रॉपर्टीपासून मालवण शहर 20 किलोमीटरवर आहे. मुंबई गोवा हायवे फक्त आणि फक्त 2 किलोमीटर असणार आहे. कुडाळ शहर व कुडाळ बस स्थानक हे 1.5 किलोमीटरवर आहे. कुडाळ बाजारपेठ हे 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच वैद्यकीयदृष्ट्या आवश्यक असलेली सर्व स्पेशालिस्ट हॉस्पिटल्स ही आजच्या आपल्या या प्रॉपर्टीपासून फक्त आणि फक्त 2 किलोमीटर अंतरावर आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुडाळ रेल्वे स्टेशन हे कोकण रेल्वे मार्गातील अत्यंत महत्त्वाचे रेल्वे स्टेशन, जेथे डेक्कन ओरिसा रेल्वेसुद्धा थांबते, ते कुडाळचे रेल्वे स्टेशन हे या प्रॉपर्टीपासून फक्त आणि फक्त 1 किलोमीटरवर असणार आहे. आता या 3.59 गुंठेच्या NA प्रॉपर्टीच्या किमतीविषयी आपण माहिती करून घेऊया. तर या प्रॉपर्टीच्या मालकाने या सुंदर अशा पूर्ण NA असलेल्या प्लॉटचे व्हॅल्युएशन हे फक्त आणि फक्त 5,50,000 रुपये एवढे केलेले आहे. व मुख्य म्हणजे जागा मालक या किमतीमध्ये काही प्रमाणात कमी करणार आहेत. ही किंमत निगोशिएबल असणार आहे. तर मित्रांनो, कुडाळसारख्या शहरात या सुंदर व अतिशय माफक दरात तुम्हाला उपलब्ध होणाऱ्या प्रॉपर्टीविषयी अधिक माहिती हवी असल्यास साई प्रॉपर्टीच्या कॉन्टॅक्ट नंबरवर नक्की संपर्क करा. तर या 3.59 गुंठेच्या प्रॉपर्टीविषयी आवश्यक असलेली सर्व डिटेल माहिती मी येथे सांगितलेली आहे. तरीसुद्धा तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा व या प्रॉपर्टीला अजून चांगल्या पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.